आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष अगदी खुसखुशीत पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे सुदामा लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. नैवेद्यासाठी वेगवेगळे प्रकार घराघरांमध्ये केले जातात, पण असे हे लाडू तुम्ही एकदा नक्की करून बघा. एक तर नैवेद्यासाठी करू शकता किंवा अगदी खाण्यासाठी सुद्धा तुम्ही तयार करू शकता. दीड ते दोन महिने अजिबात खराब होत नाही, खवट होत नाही. मुलांसाठी तुम्ही नक्की करून बघा. शिवाय हे लाडू बनवण्यासाठी अजिबात गुळाचा पाक करावा लागत नाही. अर्धा चमचा तुपामध्ये भरपूर लाडू तयार होतात, अत्यंत पौष्टिक लाडू. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात रोज आपण जे कांदे पोह्यांसाठी जाड पोहे वापरतो ना, अगदी तेच पोहे घेतलेले आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. तुमच्याकडे जर पातळ पोहे असतील तर ते वापरले तरीसुद्धा चालू शकेल. आता पोहे आपल्याला मोठ्या आचेवर साधारणतः एक दोन ते अडीच मिनटं अगदी तळापासून ढवळत छान भाजून घ्यायचं आहे. आता हे पोहे भाजता भाजता छान आकसले जातात. पोहे आपल्याला मोठ्या आचेवर साधारणतः दोन ते अडीच मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. यातला ओलावा किंवा मॉइश्चर असतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. असं केलं की मिक्सरला याची छान पावडर होते आणि लाडू टिकायला मदत होते आणि चवीलाही छान लागतात. मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत साधारणतः दोन ते अडीच मिनटं झालेली आहे. हाताने चुरून बघितलं की असा हा छान कुरकुरीत पोहे आपले भाजलेले आहे. आता हे पोहे एका सेपरेट ताटावर आपण काढून घेणार आहोत. रंग याचा खूप जास्त बदलायचा नाही, हलक्याशा सोनेरी रंगावर केलं तरी सुद्धा चालू शकेल. पंख्याखाली असं छान पसरून आपण हे संपूर्ण थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता सारख्याच कढईमध्ये आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता तुम्ही जर मुलांसाठी करताय किंवा शेंगदाणे तुम्हाला ॲसिडिटीमुळे चालत नसतील तर याऐवजी सुकामेवा मिक्स किंवा नुसतेच बदाम अर्धी वाटी घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल. आता शेंगदाणे आपल्याला साधारणतः एक मोठ्या आचेवर दोन मिनटं आणि मध्यम आचेवर दोन ते तीन मिनटं असे हे छान याची टरफलं थोडीशी काळ्या रंगावर झाले किंवा शेंगदाणा अगदी आतपर्यंत चांगला कुरकुरीत झाला की आपल्याला हे भाजणं बंद करायचं आहे. किंवा घरामध्ये पोळी किंवा भाकरी करतो ना, तवा चांगला गरम असतो तर त्यावर सुद्धा हे शेंगदाणे तुम्ही छान कुरकुरीत भाजू शकता. भाजलेले शेंगदाणे पोह्यांच्या एका बाजूलाच काढून घेतलेला आहे. पंख्याखाली थंड करायला ठेवून देणार आहोत. आता सारखीच कढई आणि सारख्याच वाटीने इथे आपण पाव वाटी किंवा पन्नास ग्राम प्रमाणात सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. लाडवासाठी शक्यतो सुकं खोबरंच घ्यायचं आहे, म्हणजे टिकायला लाडू मदत होतं. तर खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. मध्यम आचेवर साधारणतः एक मिनिटभरातच छान सोनेरी रंगावर खोबरं भाजून तयार होतं. खोबरं भाजताना गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, पटकन रंग बदलतो, करपतो, त्याने लाडू तुमचे थोडेसे कडवट लागू शकतात.
तर मध्यम आचेवर असं हे सोनेरी रंगावर छान भाजलं की यामध्ये चमचाभर पांढरे तीळ आणि अर्धा चमचा आपण यामध्ये खसखस घेतलेली आहे. आणि ही दोन्ही जिन्नस घातल्यानंतर गॅस बंद केला तरीसुद्धा चालू शकेल, कारण खोबरं गरम आहे, कढईसुद्धा गरम आहे आणि या उबेमध्ये हे दोन्ही जिन्नस चांगली भाजले जातात. आता हे सुद्धा याच ताटावर एका बाजूला आपण काढून घेणार आहोत आणि संपूर्ण पंख्याखाली चांगलं कुरकुरीत किंवा चांगलं आपण हे थंड करून घेणार आहोत. साधारणतः इथे दोन ते अडीच मिनिटांनंतर बघू शकता पोहे असे छान कुरकुरीत झालेले आहे. असं छान थंड झालं, असं छान कुरकुरीत झालं की आपण इथे मिक्सरचं स्वच्छ आणि कोरडं भांडं घेणार आहोत. आणि सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे सोडून बाकी सगळी जिन्नस घालणार आहोत. म्हणजे पोहे आहेत, खोबरं आहे, तीळ आणि खसखस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि सुरुवातीला याची आपण छान बारीक पावडर करून घेणार आहोत. आता इथे आपण पोहे भाजताना किंवा खोबरं भाजताना अजिबात तुपाचा उपयोग न करता असं हे छान पावडर करून घेतल्यामुळे काय होतं माहिती का, अगदी बारीक आणि छान वाटलं जातं. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे सुद्धा काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर याची सालं काढून घेतली तरी सुद्धा चालू शकेल, आपण न काढता हे वापरणार आहोत. आता सारख्याच वाटीने इथे आपण बरोबर पाऊण वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गुळाची पावडर तुमच्याकडे असेल ती ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. डायबिटीस किंवा शुगर वगैरे असेल तर तुम्ही इथे खारीक पूडसुद्धा वापरू शकता. अगदी पाव चमचा यामध्ये जायफळ पूड घेतलेली आहे. तुम्ही वेलची पूड किंवा सुंठ पूड वापरली तरीसुद्धा चालू शकेल. आणि पुन्हा ही सगळी जिन्नस मिक्सरला छान फिरवून घेतलेली आहे. गूळ यामध्ये असा छान एकजीव होतो आणि असा हा तळाला जाऊन बसतो. तर हे सुद्धा चमचाने आपल्याला चांगलं खरडवून काढून घ्यायचं आहे, कारण यामध्ये छान तेलकटपणा आहे आणि गुळाचा फ्लेवरसुद्धा. शेंगदाण्याला स्वतःचं तेल सुटतं, खोबऱ्याला सुटतं, म्हणून गूळसुद्धा याला छान ओलावा देतं, म्हणून याला अजिबात साजूक तुपाची तशी गरज लागत नाही. आता हाताने असं हे छान आपण चोळून चोळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर लाडू करायचे असतील तर तुम्ही असेच लाडू केले तरीसुद्धा हे छान वळले जातात, तुम्ही इथे बघू शकता, पण हलकासा तुम्हाला याला दाब द्यावा लागतो. आता हे लाडू आणखीन छान पौष्टिक आणि चविष्ट होण्यासाठी यामध्ये फक्त अर्धा चमचा आपण साजूक तूप वापरलेला आहे. साजूक तूप अगदी आयत्या वेळेस वापरल्यामुळे काय होतं माहिती आहे का, लाडवाला एक तर थोडासा तेलकटपणा येतो आणि तुपाचा असा छान मस्त सुगंध तुमच्या लाडवाला येतो. तुम्हाला नसेल साजूक तूप घालायचं तर तुम्ही असेच लाडू वळून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. तूप घालून पुन्हा आपण छान एकजीव करून घेतलेत. आता याचे छान लाडू आपले अगदी सहज वळता येतील. लहान मोठा मध्यम आकाराचे जसे तुम्हाला लाडू करायचे असतील तसे तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. मध्यम आकाराचे लाडू करताय तर साधारणतः एक अकरा ते बारा तुमचे लाडू तयार होतील. माझ्याप्रमाणे थोडेसे मोठे करताय तर साधारणतः एक पाच लाडू तुमचे इतक्या जिन्नसात तयार होतील. आवडीनुसार सजवण्यासाठी तुम्ही सुकामेवा वापरू शकता किंवा कलिंगड, भोपळ्याच्या बिया असे सुकवलेल्या मिळतात, खूप जास्त पौष्टिक असतात, मुलं खायला मागत नाही, तसंही तुम्ही याला चिटकून ठेवलं की असे हे लाडू तुम्हाला वळता येतील. आणि आणखीन हे जास्त अट्रॅक्टिव्ह किंवा आकर्षित करण्यासाठी याला थोडीशी खसखस हातावर लावून अशी छान लावून घ्यायचं आहे.
असं केलं की अगदी विकत लाडू मिळतो ना, अगदी तसाच दिसतो. याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा असं लावून घेऊ शकता. एखादा पदार्थ चवीला तर छान असलाच पाहिजे, पण दिसायला सुद्धा छान असला पाहिजे, म्हणजे बघूनच आपल्याला खावासा वाटेल. तर मुलांसाठी करतायत असं नक्की करून बघा, मुलांना ते जास्त आवडेल. तर नैवेद्यासाठी असे हे लाडू आपले तयार झालेले आहे. छान मोठे मोठे केलेले आहे. तर पाच लाडू इतक्या जिन्नसात आपले तयार झालेले आहे. तुम्ही अगदी छोटे छोटे नैवेद्यासाठी अकरा लाडूसुद्धा तयार करू शकता. एक लाडू तुम्हाला इथे मी फोडून दाखवते, तत्पूर्वी तुम्ही बघू शकता किती सुंदर याला छान टेक्स्चर आलेलं आहे. असं छान ड्रायफ्रूटने सजवलं की आणखीन दिसायला छान अट्रॅक्टिव्ह होतात. असे हे तुमचे खुसखुशीत नैवेद्यासाठी किंवा मस्त खाण्यासाठी लाडू तयार झालेले आहे. असे लाडू तुम्ही एकदाच करून ठेवले की अगदी दीड महिना एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फक्त थोड्याशा मोकळ्या वातावरणात ठेवायचे, असे हे लाडू तुमचे खाण्यासाठी तयार होतील. नक्की करून बघा आणि कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.